टीव्हीवर आणि चित्रपटात शोभतील असे बॉम्ब प्रत्यक्षात पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातील वालचंद नगर पोलिसांनी दरोडेखोराकडून ताब्यात घेतलेत. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी वालचंद नगर पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं आहे. सुयश उर्फ तात्या सोमनाथ घोडके, वय 23 वर्ष, राहणार कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असं आरोपीचं नाव आहे. याबाबत आता वालचंद नगर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. वालचंद नगर पोलिसांनी एक दोन नव्हे तर तब्बल 9 बॉम्ब, 3 पिस्टन आणि तलवारी, कोयते घेऊन दरोडा टाकणाऱ्या सराईत गुन्हेगाराला वेळीच सापळा रचून त्याच्या मुसक्या आवळल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार यांनी दिली आहे. वालचंद नगर पोलिसांनी ऐन गणपती व ईद ए मिलादच्या मुहूर्तावर केलेल्या कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. आरोपी सुयश उर्फ तात्या सोमनाथ घोडके, राहणार कळंब, याचा वालचंद नगर पोलीस शोध घेत होते. तो वालचंद नगर येथील अंजली बाल मंदिर क्रमांक 1 येथील कामगार वसाहतीच्या पोस्ट कॉलनी D3 मधील खोली क्रमांक 3 मध्ये त्याच्या मित्रासोबत असल्याची बातमी पोलिसांना मिळाली. त्यानुसार वालचंद नगर पोलिसांच्या पथकाने त्या ठिकाणी सापळा लावला आणि सदर आरोपीला ताब्यात घेतले. यात पोलिसांनी त्याच्याकडून 3 गावठी पिस्तूल, मॅगझिनसहित एक खाली मॅगझिन, 10 जिवंत काडतुसे राऊंड, 14 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, 2 लोखंडी कटर, 1 लोखंडी तलवार, 2 लोखंडी चाकू, 1 मूठ नसलेले तलवारीचे पाते आणि 9 सुतळी बॉम्ब असा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे.